नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महायुतीचे दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार खासदार राहुल शेवाळे यांची प्रचार रॅली अणुशक्ती नगर विधानसभा क्षेत्रात काढण्यात आली आहे. गोवंडी येथील केना मार्केट येथून सुरू करण्यात आलेल्या या पदयात्रेत खासदार राहुल शेवाळे यांच्यासह महायुतीचे विविध पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी खासदार राहुल शेवाळे यांनी केना मार्केट ते देवनार कॉलनी अशा काढण्यात आलेल्या पदयात्रेत मतदारांच्या भेटी घेऊन त्यांचे कृपा आशीर्वाद घेतलेत.
चलो चलो, सबके आशीर्वाद है ना पहले से। सब जगह बोलो.
लक्षात ठेवा, मनात ठेवा, विसरू नका.
धनुष्यबाण, धनुष्यबाण, लोकांचा उदंड प्रतिसाद आहे लोकांचा या ठिकाणी आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला या सर्वांनी मला आशीर्वाद सहकार्य केलेलं आहे आणि हा संपूर्ण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा सन्मान करणारा मतदारसंघ आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा सन्मान करणारा मतदारसंघ आहे आणि त्यांचा आदर्श ठेवून मी काम करत असल्या कारणामुळे दोन्ही वेळा मला आशीर्वाद दिला आणि याही वेळी मला आशीर्वाद देतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत निर्माण करण्याकरता जो मोदीजींनी संकल्प केला विकसित भारतचा, तो पूर्ण करण्याकरता आशीर्वाद देतील.
संविधान धोक्यात असल्याचा गैरसमज लोकांमध्ये पसरवणाऱ्या विरोधकांचा यावेळी राहुल शेवाळे यांनी खरपूस समाचार घेत आपला जन्मच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी चौदा एप्रिल रोजी झालाय, त्यामुळे आपण या संविधानाचं रक्षण करते असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलंय.
विरोधकांकडे मुद्दा कुठलाही नाही आहे, त्यामुळे लोकांना एक भावनिक मुद्दा करून लोकांना लोकांमध्ये गैरसमज पसरवत आहेत. जोपर्यंत या देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहे तोपर्यंत संविधानाला कुठेही धक्का लागू शकत नाही आणि माझा जन्म चौदा एप्रिलचा आहे, त्यामुळे नेहमीच मी अभिमानाने बोलतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माता आहेत आणि मी माझा चौदा एप्रिलचा जन्म असल्या कारणामुळे मी संविधानाचं रक्षण करत आहे. त्यामुळे आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत संविधानाचा सन्मान आणि संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी मला जन्मताच मिळाली आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.